मित्रांनो नमस्कार. आज आमचं वॉकिंग आता पूर्ण झालेलं आहे आणि वॉकिंग आमचं जवळपास आता 6 किलोमीटर पूर्ण झालेलं आहे. 1.5 1.75 किलोमीटर राहिलेलं पण आहे. परंतु आजचा आपला विषय आहे अति शहाणा त्याचा बैल रिकामा. म्हणजे आज आपण पाहतो की समाजात काही असे आज लोक आहेत की जे आपलंच खरं म्हणण्याचं जे एक म्हणजे तत्त्व साईडला सारून मी कसा इतरांपेक्षा म्हणजे माझ्या बाबी कशा खऱ्या आहेत तर हेच नेहमी पटवून देण्याचं काम हे करत असतात. तर असे जे लोक आहेत म्हणजे समाजामध्ये किंवा आजूबाजूलाही पाहतो आपण असे अनेक लोक असतात. कालच आपल्या भारताचे सरन्यायाधीश सन्माननीय गवई साहेब, भूषण गवई साहेब यांनी एक म्हणजे वाक्य केलं होतं की बाबा खुर्ची जी आहे ती डोक्यात जाऊ देऊ नका. तर याचा अर्थ असा आहे, आपल्याला तेवढं कळलं पाहिजे मित्रांनो की ज्या पदावर आपण आहोत ते पद जरी आपण सांभाळलं व्यवस्थित तर ते पद सांभाळत असताना प्रत्येकजण आपापल्या कुवतीनुसार काम करत असतो, आपापली दैनंदिनी तो पार पाडत असतो. परंतु